करा म्हणजे त्याकडे फोकस. हे बघा, आणि तिकडे कुत्रा आलाय. कुत्रा किती खुश झालाय बघा. तर मित्रांनो हे बघा, पूर्ण कोंबडीला आपण मसाला लावून घेतलेला आहे. तर नमस्कार मित्रांनो, मी आहे प्रदीप, तुम्ही बघत आहात आपला चॅनल Pradeep Jadhav vlogs. तर आज आपण मस्तपैकी गावी आहोत. तर गावी आहेत म्हणजे व्हिडिओ धम्माल बनणार, मस्त बनणार. तर आज आपला बेत आहे चिकन तंदुरी बनवायचा आणि सोबत नॉर्मल आपण चिकन रस्सा आणि भाकरी बनवतो ना तसं. तर आता लागूया तयारीला, मस्तपैकी चिकन तंदुरी बनवूया मस्तपैकी, ते पण युनिक पद्धतीने. आपण आपला रिकामा तेलाचा डबा असतो नाही का, त्याच्यामध्ये तंदुरी ती भाजायची, वरती डबा उलटा ठेवून. तर चला व्हिडिओच्या तयारीला लागूया, म्हणजे रेसिपीच्या तयारीला लागूया.
मस्त असेल का पीस मिळेल मग पीस ठेवा का?
हम्म हम्म ठेवा. तर मित्रांनो हे बघा, एक अख्खी कोंबडी आहे आणि एक किलो चिकन घेतलंय वेगळं. तर हे बघा, दाखवतो तुम्हाला, करा म्हणजे त्याकडे फोकस करा. हे बघा, आणि तिकडे कुत्रा आलाय. कुत्रा किती खुश झालाय बघा. तर मित्रांनो ही अख्खी तन कोंबडी आहे, हिला आपण मस्तपैकी कट मारून घेऊया. हे बघा, हे अशा प्रकारे डीप कट मारायचे, ह्याच्यामध्ये मसाला बसला पाहिजे. तर मित्रांनो मस्तपैकी असे कट मारून घेतलेले आहेत मी. हे बघा, त्याच्यामध्ये मसाला मुरला पाहिजे, त्यासाठी मी हे कट मारले. तर मित्रांनो हे बघा, चिकन हे कट करून घेतले, बाकीचं ह्याचा रस्सा बनवायचा आहे, ग्रेव्ही. तर हे पण आपण मस्तपैकी धुवून घेऊया. तर मित्रांनो मॅरिनेशनसाठी आपण मसाला बनवून घेऊया. त्यासाठी मी आपल्याच गावातून भेटणारा सगळं साहित्य आणलंय. हा मटन मिक्स ग्रेव्ही मसाला आहे. तर तो ही मिरची पावडर आहे मित्रांनो. ही धने पावडर आहे मित्रांनो. हे आपण थोडंच टाकू कारण की त्या बाकीच्या पण मसाल्याला पाहिजे, बाकीच्या चिकनला. ही अद्रक लसूणची पेस्ट आहे. तर मित्रांनो हा घरकुलचा मसाला आहे. तर मित्रांनो हे दही आहे. ही हळद आहे. मीठ टाकूया चवीपुरतं. हे बघा, थोडंसं तेल पण टाकूया. तर मित्रांनो आता हे मिक्स करून घेऊया मस्तपैकी. हे बघा, हे असं मस्तपैकी मिक्स करायचं आणि हेच आपल्याला मटेरियल आपल्या पूर्ण कोंबडीला लावायचं आहे. ह्याचा पण वास मस्त येतोय मित्रांनो, खूप म्हणजे असा खमंग वास येतो ना, एक नंबर. हे बघा, आता ही कोंबडी ह्याच्यात मिक्स करूया आणि पूर्ण मसाला याला लावून घेऊया. पूर्ण ता पाणी ह्याच्यातलं नितळलेलं आहे. ते बघा कोंबडी आता ही अशी ठेवायची आणि ह्याला मसाला लावून घ्यायचा. जवळून घ्या. हे बघा मित्रांनो, कोंबडीला असा पूर्ण मसाला लावून घ्यायचा. आतून बाहेरून सगळं. कोंबडीला जसं काय हळद लावतोय असं वाटतंय, कोंबडीची हळद आहे <laughs> पण हा मसाला आहे, कोंबडीची हळद नाहीये. पाय दिसेल याचा. तर मित्रांनो हे बघा, पूर्ण कोंबडीला आपण मसाला लावून घेतलेला आहे. तर ह्या कोंबडीला पूर्ण मसाला लावून घेतलेला आहे मस्तपैकी. आता ह्याला ह्याच पाटीमध्ये असं ठेवूया, झाकून ठेवूया म्हणजे मॅरिनेट होईल. तर ही कोंबडी असं ही ताट आपण उलट झाकून ठेवूया त्याच्यावरती. तर मित्रांनो हे बघा, बाकीचं चिकन आहे, तर हे चिकन पण आपण आता मॅरिनेट करूया मस्तपैकी. तर मित्रांनो धने पावडर टाकतोय पहिले, हा कांदा लसूण मसाला आहे, ही मिरची पावडर आहे. तर मित्रांनो हा मटन ग्रेव्ही मसाला आहे, तर हा पण टाकूया याच्यामध्ये मस्तपैकी. आणि ही अद्रक लसूणची पेस्ट आहे. आणि हे दही आहे, दही आपण उरलेलं सगळं टाकून देऊ. तर आता हे मिक्स करूया मस्तपैकी. हे बघा, आणि वरतून तेल आणि हळद राहिली आहे टाकायची, ते पण टाकून घेऊ. तर मित्रांनो मीठ टाकूया थोडंसं आणि तेल टाकूया. आता मिक्स करून घेऊया मस्तपैकी चिकन. हे बघा, ह्याला पण आपण आता अर्धा तास देऊया मस्तपैकी, मॅरिनेट होईल मस्तपैकी, मुरेल मसाला याच्यामध्ये. तर मित्रांनो चिकन मॅरिनेट केला करायला ठेवलं एका साईडला आणि आपली तंदुरी पण मॅरिनेट करायला ठेवली आहे. तर आता आपण <clears throat> तंदुरीसाठी छोटासा सेटअप लावूया. लाकूड घेऊया एक आणि लाकूड इथे मधोमध जमिनीमध्ये गाडूया, म्हणजे कसं होईल त्याच्यावरती तंदुरी आपल्याला अख्खीच्या अख्खी कोंबडी अशी लावता येईल. तर चला क-, लागू तयारीला. हे बघा भाऊंनी लाकूड आणलं, हे बघा इथंच लावा.
इथं.
हम्म. तर हे बघा मित्रांनो, ही अशी का <clears throat> काठी रोवली आहे शेता ह्याच्यामध्ये जमिनीमध्ये, आणि ह्याच्यावरती आपण तंदुरी ठेवायची. आणि हा डबा आहे तेलाचा, हा आपण आतल्या साईडने धुवून घेतला आहे मस्तपैकी. तर हा आपण असा उलटा लावायचा आहे. तर अशी आपली तंदुरी कुक होणार आहे. तर हे बघा आपली तंदुरी मस्तपैकी, ही आपण बांधून घेऊया. तर हे बघा मित्रांनो, अशा प्रकारे मी तंदुरी बांधून घेतलेली आहे. तर मित्रांनो आता आपण डायरेक्ट त्या काठीमध्ये तंदुरी रोवूया. चला, तर मित्रांनो, तंदुरी बघा आपली रेडी आहे अशी. आता ह्याच्यावरती आपण हा डबा झाकूया. डन. आता साईडने आपल्याला जाळ लावायचं आहे, म्हणजे आग लावायची आहे. तर ह्या साईडला तंदुरी रेडी होते, तर आपण चिकनच्या तयारीला लागूया. चला. तर मित्रांनो, चूल पेटवलेली आहे. हे खोबरं आणि कांदा आपण भाजून घेऊया याच्यामध्ये मस्तपैकी. हा कांदा हा कांदा फोडून भाजूया. असा फोडायचा आणि चुलीत टाकायचा.
दुरळ उठवतो काय त्याचा पाक काय तुम्हाला सांगाव रे पंढरा.
तर एक खोबरं आपण भाजून बाहेर काढलंय, हे बघा. आ हा हा, चटका बसला. कांदा भाजलेला आहे, हा बघा. तर मित्रांनो, हे बघा, हे भाजलेलं खोबरं आहे, याचे तुकडे करूया. आणि कांदा, कांद्याचं पण आपण वरची साल सोलून घेऊया. ते खोबरं आहे, भाजून घेतलं आपण, बारीक तुकडे करूया याचे. तर मित्रांनो, आता आपण चिकन बनवायला घेऊया.
पांढरा मांडते तिकडे तोंड तिकडे तोंड करा, इकडे मांडायची कोरड्यावर.
तेल टाकूया.
कोरडं अहो बसता कुठे येतात त्यांना?
अहो, कुठं बोलतोय?
तर हे बघा मित्रांनो, हा वाटण आहे. त्या वाटणामध्ये कांदा, खोबरं आणि काय म्हणतात ते लसूण.
तुम्ही बोलला की मध्ये मध्ये.
तर हे टाकूया याच्यामध्ये तेलामध्ये. हे परतूया पटापट, जळला नाही पाहिजे. ही मिरची पावडर आहे, थोडीशीच राहिली आहे, कारण की आपण मॅरिनेशनमध्ये सगळी वापरलेली आहे बाकीची. आणि धने पावडर आहे.
लाव लाव.
तर हा घरचा काळा मसाला आहे, खूप स्पायसी असतो हा, तर हा टाकतोय मी याच्यामध्ये.
तिकडं फिरवायचं. कुठं फिरवायचं?
तर मित्रांनो हे बघा चिकन, ह्याला जवळजवळ तास दीड तास झालं मॅरिनेट करून. तर आता चांगलं चिकन मुरलेलं असेल. बाकीचे सगळे मसाले वगैरे पण ह्याच्यात टाकलेले आहेत. आता आपण हे टोपामध्ये टाकूया. चला हे बघा मस्तपैकी आपण हलवून घेऊया.
काय?
तर मित्रांनो हे बघा, हे तेच पाणी आहे ताटामध्ये, ते आपण पाणी विसळून ह्यात टाकूया.
मात्र वाटतं समजा उशी होते एक भाकरी.
तर मित्रांनो एका साईडला हे चिकन रेडी होतंय. हे बघा, ह्याच्यामध्ये आपण गरम पाणी टाकूया, कारण की थंड पाणी टाकलं ना तर त्याची चव थोडीशी बदलते, म्हणून आपण दुसऱ्या चुलीवरती पाणी गरम करूया आणि ह्याच्यामध्ये टाकूया. तर हे बघा मस्तपैकी अशीच ग्रेव्ही सोबत खायला मस्त मजा येईल. असं सुकं सुकं बनवलं ना तरी पण मस्त लागतं, पण आपल्याला रस्सा बनवायचा आहे. टाक त्याच्यात पाणी. तर हे बघा मित्रांनो, हे पाणी गरम केलंय. तर मित्रांनो एका साईडला चिकन रेडी होत आहे आणि दुसऱ्या साईडला काकी भाकरी बनवते. तर तुम्हाला दाखवतो, हे बघा. तर थोड्याच वेळाने ह्याला तर्री सुटेल मस्तपैकी. हे बघा मित्रांनो, एका साईडला तंदुरी रेडी होते, ती आपण आता काढून घेऊया. ऑलमोस्ट झाली असेल, खूप वेळ दिलाय. तर आपण मस्तपैकी काढूया तंदुरी आता. हे बघा जवळपास निखारे पूर्ण विजून गेलेत आता. तर रेडी आहे आपली तंदुरी, मस्तपैकी वाफा निघतायत. तर मित्रांनो ह्यात पातेल्यामध्ये आपण काढूया तंदुरी आपली मस्तपैकी, गरमागरम आहे. हा, हा निकल जा, गरम आहे.
तर हे बघा, काढलेली आहे तंदुरी आपली. हे बघा असली वाफा निघतात मस्त. तर चला घेऊन जाऊया तिकडे. तर हे बघा मित्रांनो, मस्तपैकी तर्री आली आहे आपल्या चिकनला, चिकन रस्सा. तर रात्रीचे आठ वाजलेत, आपल्या इकडे काळोख लवकर होतो, त्यामुळे आपला बेत हा रात्री अंधारात असणार आहे. तर बसूया एका ठिकाणी आणि वाट बघूया कधी भाकऱ्या होत आहेत. तर मित्रांनो चवीपुरतं मीठ टाकूया अजून, कारण की ती थोडंसं आळणी लागतंय. फायनली मित्रांनो आपला चिकन रेडी झालेला आहे. हे वाला पण हे बघा मस्त तर्री आली याला. तर काकी पातेला उचलते.
ते मग
काढ काढ खेचून काढ. तर हा बघा लेग पीस, तार काढ. ही आपली तंदुरी. हे बघा मांस पूर्ण शिजलेलं आहे. तर एक बाईट घेऊया आपण.
किती
चालेल. मध्ये ठेवून.
मस्त झालंय.
आहे की.
भाऊ कसं झालंय?
हम्म, चांगलं.
चांगलं झालंय का?
होय होय, एक दोन फोडी बाद झाला.
काकी कसं झालंय?
छान झाले.
छान झालंय.
हा.
ती तंदुरी खाऊन बघा जरा, खाऊन बघा की.
हल्दी.
ठीक आहे, खा.
हे जो तोंड लपवलंय हिने,
मला नको.
हे बघा ह्यांनी पण तोंड लपवलंय. काकी ती तंदुरी खाऊन बघा जरा. उचला की मोठा पीस तो. छान झाली का
नको ना.
तंदुरी? खा.
आता जरा भरला.
मीठ ते आतमध्ये गेला नाही चिकन मध्ये.
मस्त मस्त झाली आहे. आता आईला विचारूया. हे बघा हिने तर लेग पीसच घेतलाय खायला हातामध्ये.
खूप छान, बेस्ट.
खा खा पहिले.
आता मी पण जेवायला बसतो. हा, माझी प्रतिक्रिया पण जाणून घ्यायचं खूप यो- गरजेचं आहे, मीच बनवलंय म्हणून. हे बघा तंदुरी ज्युसी झाली आहे आणि सगळं माल मटेरियल एक नंबर. तर हा लेग पीस आहे मस्तपैकी, हा बघा खूप चांगला शिजलेला आहे. तर हे बघा मित्रांनो, आता भाकरीसोबत टेस्ट करूया. असं भाकर चुरून खायला खूप मजा येते, आमच्या इकडे असंच करतात. असा हा घास बनवायचा मस्तपैकी.
डबा नाही.
आमटी घेतो मग थोडी.
ही तंदुरी याच्यामध्ये मिक्स करूया, शेजवान चटणीमध्ये मस्तपैकी डिप करूया आणि असा घास बनवूया मस्तपैकी.
माझं पोटच भरलं. चार वेळा गेलो आज.
एक नंबर,
खायला का तुम्ही? तू हसायला
तिला हसूच येते.
बरं नाही आता हसत नाही म्हणजे हसत नाही.
खरंच खूप मस्त झालंय. तुम्ही पण या असं गावी स्वतः कुक करा, बनवा, मजा येते. तर आता आपण जेवणाकडे फोकस करूया, खूप भूक लागली आहे. दुपारी चार वाजल्यापासून तयारीला लागलेलो, ते आत्ता आम्ही नऊ वाजता जेवायला बसलोय. तर जेवून भेटूया. तर फायनली मित्रांनो जेवण वगैरे मस्तपैकी झालेलं आहे. आम्हाला असं बाहेर आउटडोअरला जेवण करून खूप मजा आली आणि मी स्वतः बनवलेलं चिकन तंदुरी आणि चिकन रस्सा बनवलेला, तर खूप मजा आली जेवायला. चिकन पण एक नंबर झालेलं, थोडंसं ज्युसी झालेलं. तर आता रात्रीचे साडेदहा साडेदहा वाजून गेलेत, तर व्हिडिओ एंड करूया आपण इथेच. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये नक्की कळवा व्हिडिओ कसा झाला आहे तो. बाय.